ब्रेकफास्ट म्हणजे ते आता छान जेवणच होणार आहे. एवढे पोहे आम्ही केलेले. आपण डाएटवर आहोत, पण थोडंसं कमी ऑइली घेतलं त्यांच्याकडून. तो ती लावणी काय आहे?
तर या सर्व तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल आणि महाराष्ट्राचे सग- सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे लोकवाद्य आहेत की जे एक एक इन्स्ट्रुमेंट काय ते वादन आहे आणि ते जे कलाकार आहेत, खरंच म्हणजे तुम्ही या- या जन्मात असाल महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही नक्की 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 हा The folk आख्यान हा कार्यक्रम नक्की पाहावा.
राईट. तर प्रत्येक प्रत्येकाने पाहावा असं त्यांची जी कन्सेप्ट आहे. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे, आज आहे संडे आणि संडेच्या निमित्ताने आज आपण बनवलेला आहे, म्हणजेच कुणाल भाऊंनी काय बनवलेलं तुम्हाला दाखवतो मी. तर नागपुरी मस्त रस्सा बनवलेला आहे आणि त्यासोबत मस्त असे पोहे, आणि आपण खाणार आहोत नागपुरी तरी पोहे. ठीक आहे, तर आज असा संडेचा विषय आहे सगळा आणि आता दिवसभरात काय होतंय काय नाही बघूयात आपण. पण आजचा हा सगळा विषय आहे मस्त तर्री पोहा असा. तर तर्री पोह्याचा असा ब्रेकफास्ट केलेला आहे आम्ही, आणि तो ब्रेकफास्ट म्हणजे ते आता छान जेवणच होणार आहे. एवढे पोहे आम्ही केलेले आहेत दोघांमध्ये आणि ते व्यवस्थित होऊन जाणार आहे जबरदस्त मध्ये. तर बघूया ते कसे झाले ते सांगतो. आणि पुढे पण आता आजचा आपला विकेंड, कारण आपला विकेंडचा जो व्लॉग असतो तो दिवसभराचा असतो, तो after ninety five nine to five job असं नसतं. ठीक आहे, आणि त्यामुळे आता पूर्ण ब्लॉग राहणार आहे आपल्या दिवसाचा. तर एकदा आपण कुणाल भाऊंना विचारूया की तरी पोह्याचं काय काय तुम्ही कसं कसं काय काय टाकलंय, कसा रस्सा बनवलाय आणि त्याचं एक वैशिष्ट्य त्यांच्या इकडे नागपूरमध्ये जे तरी पोहा मिळतो तो त्याचं काय बाबा वैशिष्ट्य आहे असं सांगाल का?
पोहे तर मित्र आपले साधे पोहे, पोह्यासारखे पोहे केलेत, पण सोबत आपण करतोय चना रस्सा.
बरोबर. हम्म चना रस्सा असा.
हम्म.
आणि म्हणजे नागपूरमध्ये असा स्पेशल असतो हा चना रस्सा त्याच्या खायला बेसिकली असं आहे का?
मस्त स्पायसी स्पायसी असा आपण चना रस्सा करतोय आणि तो पोह्यावर टाकून मस्त त्याची तर्री ग्रेव्ही पोह्यावर टाकून खायची.
हम्म ओके.
नागपूरची तर फेमस डिश आहे.
म्हणजे तुम्ही तिथे सकाळी नाश्त्याला तुमच्याकडे तरी पोहा मिळतोच फिक्स.
नाश्त्याला तर्री पोहा म्हणजे नागपुरात तर्री पोहा सकाळी तर गर्दीच असते, कॉलेज स्टुडंट.
नागपूर म्हणजे तरी पोहा.
आज तर संडेचा दिवस आहे, नागपुरात तर प्रत्येक फेमस स्पॉट तर्री पोह्याचे आज बुक असेल, एकदम फुल ऑफ गर्दी.
हा बर, फुल असतं. हे असं बघू शकता इथं पोहे मस्त. आणि तुम्ही शेंगदाणे टाकले नाहीत काय?
नाही विसरलो ते मी.
टाकत नाही का तुम्ही? हो का, ठीक आहे, काही विषय नाही. हे असा मस्त रस्सा झालेला आहे आणि पोहे आपण आता त्यासोबत मस्त मस्त मजा घेणार आहोत त्याची खाण्याची. तुम्हाला दाखवतो नंतर. मस्त असे पोहे घ्यायचे, ठीक आहे, आणि त्यामध्ये असं छानपैकी पोह्यांचा रस्सा बघा, असं तरी आलेला रस्सा मस्तपैकी असं वरून त्यावर असा छानपैकी
असं मध्ये टाकायचा, चणे टाकायचे,
मस्त आणि मस्त त्याचा आनंद घ्यायचा.
असं वर तर्री टाकायची, बढिया. आणि tomato, don't forget tomato.
Tomato tomato is important आहे का नाही?
नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आपलं सकाळी तर आपण पाहिलंच, मस्तपैकी आपण नाश्ता वगैरे ब्रेकफास्ट वगैरे केला आहे. आता आपण चाललेलो आहे एका कार्यक्रमाला. आज संडे आणि संडेचा आज परत एक कार्यक्रम होता. ठीक आहे, आज आहे फोक आख्यानचा कार्यक्रम. तर त्यासाठी आपण परत गणेश कला क्रीडा मंचला चाललेलो आहोत आज. आणि ॲक्च्युली त्याचे पासेस आपल्याकडे नाही आहेत, ते फ्री पासेस होते, पण ते पासेस नाही आहेत. पण आपण आता काय करणार आहेत की तिथे जाऊन बघणार आहेत, जर एंट्री दिली त्यांनी तर ठीक आहे, नाहीतर मग दुसरा एक कार्यक्रम आहे गझल तरंग म्हणून. तर तिथे अपूर्व राजपूत वगैरे बरेच चांगले चांगले गझलकार किंवा आपण कवी वगैरे म्हणू शकतो, तर हे सगळे जण येणार आहेत. तर बघूयात आपण काय होतंय आणि कोणत्या कार्यक्रमाला आपण जातोय तुम्हाला सांगतोच, बघत राहा तुम्ही आपला ब्लॉग.
आजच्या प्रमुख पाहुण्या, आमच्या मंडळाच्या मार्गदर्शिका, कायम आमच्या आपल्या या तुळशीबाग.
मित्रांनो, बघू शकता ही लोकांची गर्दी the folk आख्यानसाठीची. आणि कार्यक्रम म्हणजे तर कायच सांगावं आता, म्हणजे शब्द नाही आहे तेवढा उत्कृष्ट कार्यक्रम आहे, म्हणजे प्रत्येकाने पाहावा असा कार्यक्रम आहे हा. नमस्कार मित्रांनो, तर आत्ताच आपला कार्यक्रम संपलेला आहे. The folk आख्यानला आपण गेलेलो होतो, the folk आख्यान. तर एवढा उत्कृष्ट आणि अप्रतिम म्हणजे खरंच प्रत्येकाने जावा असा कार्यक्रम आहे हा. तर बाळू, तू तूच सांग थोडंसं त्याच्याबद्दल काय.
महाराष्ट्राचे लोकधारा किंवा महाराष्ट्राची संस्कृती हे आजच्या पिढीला काही गोष्टी माहीत नाहीत किंवा वासुदेव काय होता, डोंबारी काय होता, जातेवरची गाणी काय आहेत, हे आजच्या पिढीला माहीतच नाही काही.
राईट,
तर तुम्हाला महाराष्ट्राची संस्कृती लावणीकडे बघण्याच्या लावणी आपली आज जे गालबोट लागले, पण लावणी कशी सादर केली पाहिजे किंवा लावणीचा लावणी काय प्रकार आहे
किंवा महाराष्ट्राची लावणी आपण जे म्हणतो ती लावणी काय आहे,
तर या सर्व तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल आणि महाराष्ट्राचे सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे लोकवाद्य आहेत की जे एक एक इन्स्ट्रुमेंट काय ते वादन आहे आणि ते जे कलाकार आहेत, खरंच म्हणजे तुम्ही या जन्मात असाल महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही नक्की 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 हा The folk आख्यान हा कार्यक्रम नक्की पाहावा.
राईट, तर प्रत्येक प्रत्येक पाहावा असं. त्यांची जी कन्सेप्ट आहे, त्यांचे जे ते पूर्ण म्हणजे पूर्ण एक ती जे तो जो फ्लो आहे प्रत्येकाने पाहायलाच पाहिजे असं वाटतं मला तरी.
म्हणजे आमच्याकडे तिकीट नव्हते पण आमची जबरदस्त इच्छाशक्ती होती.
कारण तरी आम्ही <laughs> इच्छाशक्ती होती आणि त्या जोरावर आम्ही हा बघूयात काय, पण आम्हाला एंट्री दिली त्यांनी आणि आम्ही गेलो आतमध्ये आणि आम्हाला आम्ही पाहिलंही चांगल्या प्रकारे.
आम्ही म्हणलं तिथे जाऊन थांबू, नंतर पुढे भाऊ गेलो काय होईल, पण ते इच्छाशक्ती होती. हा,
ते
ते कुठंतरी दोन्ही दोन्हीकडनं जुळून असत नसतं. थोड्या संगीताचा आहे आमच्याकडे वारसा, पण ते इच्छाशक्ती आणि तिकडनं बी आम्हाला भेटणं तर ते खूपच छान अनुभव आहे.
असणं गरजेचं असतं. बरोबर. खूप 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 छान अनुभव आहे.
नक्कीच सर्वांनी हा
प्रत्येकाने प्रत्येकाने यायला हवं आणि पाहायला हवं प्रत्येकाने.
नक्की नक्की आणि आवर्जून तिकीट काढून, नको त्या आपण पबला किंवा नको त्या कॉन्सर्टला पैसे घालतो नको तेवढे, तुम्ही एकदा एकदा आणि फॅमिली सोबत या.
हा, त्यापेक्षा तुम्ही
त्या ठिकाणी आपण फॅमिली सोबत जाऊ शकत नाही, फॅमिली सोबत या, नक्कीच तुम्हाला त्याचा आनंद भेटल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच नक्कीच प्रत्येकाने प्रत्येकाने येस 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 म्हणजे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत थोरांपर्यंत सर्वांनी पाहण्यासारखा हा कार्यक्रम आहे आणि अप्रतिम आहे.
कुणी
म्हणजे शब्दच नाही आहेत ऍक्च्युली, शब्द नाही आहेत की काय म्हणजे काय बोलावं असं झालंय ते.
शब्दच नाहीत
एवढा एवढा सुंदर कार्यक्रम आहे.
एकदम.
आणि म्हणजे महाराष्ट्राचे लोककला काय आहे, महाराष्ट्राचे लोकवाद्य काय आहेत, त्यांच्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन असेल, माहिती असेल आणि ते कसं मानतो आपण किंवा आपण ज्या गोष्टी सगळ्या लोप होत चालल्यात सादरीकरण,
त्यांचं हा त्यांचं सादरीकरण, त्यांचं जे ट्युनिंग आहे सर्वांचं आणि सर्वांचा जो तो ते उगच नाहीत ते. आज एक एक कोण नगरमधनं, जामखेडमधनं, अंबाजोगाई, प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणून ते एकत्र आले आणि ते सादर करतात.
हा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामधून एक ना एक त्यातला जो सादरकर्ते आहेत ते आहेत.
म्हणजे आपापच तो पूर्ण महाराष्ट्र तुमच्या समोर उभा आहे.
महाराष्ट्रासमोर तुमच्या समोर, बरोबर बरोबर. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून एक जण आहे, त्यामुळे तो पूर्ण महाराष्ट्र एक तुमच्या समोर उभा राहिल्यासारखं आहे आणि त्यांनी ते सगळं सादर केल्यासारखं आहे. आणि त्यामुळं प्रत्येकाने नक्कीच हा कार्यक्रम पहा ऍक्च्युअली मी जर सांगेल. आणि म्हणजे उत्कृष्ट होता, म्हणजे शब्द नाही आहेत ऍक्च्युअली सांगायला, पण खरंच मस्त झाला, खूप सुंदर होता कार्यक्रम.
मस्त छान छान. म्हणजे आजचा दिवस सत्कारणी लागला.
सत्कारणे लागला, खरंच सत्कारणे लागला आणि प्रत्येकाने पाहावा असा कार्यक्रम आहे, एवढं सांगू शकतो आम्ही.
ओके, चलो बाय बाय.
तर चलो Bye bye.
काय बोलला नाही व्हिडिओ, काय बोलला नाही.
आपण असं नॉर्मल
एक असाही दिवस पाहिजे का?
व्हिडिओ ठेवायचा.
हां, की बाबा स्ट्रीटवरचं पण स्ट्रीटवरची मजा वेगळी असते.
तर मित्रांनो आपला आता कार्यक्रम संपला. आपण आता आलो तिथे सारसबागच्या फूड फूड कोर्टच्या इथे हां स्ट्रीट फूड खायला.
स्ट्रीट फूडला
तिथे आपण घेतलं चायनीज, थोडंसं कमी कमी ऑइली आहे. आपण डाएटवर आहोत पण थोडंसं कमी ऑइली घेतलं त्यांच्याकडून.
आम्हाला स्टार्टर ऐवजी आधी डायरेक्ट मेन कोर्स दिलेला आहे आणि स्टार्टर पाठी मागून देणार आहे.
हम्म स्टार्टर आता नंतर येणार आहे, त्या लक्षात पण आहे का नाही माहित नाही आम्हाला, पण असं आहे, बघूयात.
वाजले आहेत पावणे बारा, त्याच्यामुळे आम्ही पण सांभाळून घेतलेलं आहे.
हम्म कारण आम्हाला मग जेवण नाही भेटत जर आम्ही त्याला बोललो तर. <laughs> तो म्हणे निघून जातो मी, त्यामुळे आपलं खाऊन घ्यायचं गपचूप आणि निघायचो.
कसं आहे का रे?
हम्म.
आहे ना.
संडे ना असं गर्दी सोबत आपण मागास तिकडे स्टँडकडे जाणार, तिकडे वळलो असतो ना तर आपलं बराच हात झालं असतं आपलं.
हम्म लक्षात नाही आलं रे. माझ्या आलं मग मला वाटलं की जायचं नाही जेवायला, मग मी कॉल नव्हता ना केला मी.
हे बोलत बोलत आपण तिकडे गेलो.
मला वाटलं कुणाला भाऊ मी काय करत असलं तर झोपले ते
संडे एक दिवस नको आराम.
दिवसभर पोहे खाते पाहिजे.
का
सकाळी पोहे बनवलं होतं ना,
जास्त बनले का?
त्याने बनवतो जास्त, संध्याला पूर्ण वेळ पोहे खात बसतो
हां, कुणाला म्हणजे ते फायनान्सवाले का?
दुसरावाला. हम्म फायनल झालं.
तुमची टीम सगळी आली लक्षात का?
हम्म. सगळे ह्याच्यामधलेच येतं. तर आपल्याला ॲक्च्युली आज पण <laughs> थोडासा उशीर झाला आहे. <clears throat> आज आपण आता बसनेच चाललो डायरेक्टली. ॲक्च्युली काल आपण बारा वाजता तिथे पोहोचलो होतो, पण आता आज जरा कार्यक्रमच जास्त वेळ चालला, त्यामुळे आता आपण आणि स्वारगेटलाच आहे, पण आता बस मिळते नाही मिळते माहीत नाही आहे, पण थोडा वेळ वाट पाहूयात आणि बघूयात परत की काय बस मिळाली तर बसमध्येच जायचं आता कोथरूड डेपोची डायरेक्ट. आणि बारा तर वाजलेलेच आता, बघूयात. बाकी कार्यक्रम मित्रांनो नक्की पहा एकदा कार्यक्रम, असा प्रत्येकाने पाहावा असा कार्यक्रम आहे, नक्कीच पहा, कारण खूप सुंदर खूप सुंदर असं कोऑर्डिनेशन त्यांचं सर्व लोकांचं, ते प्रत्येक वाद्य, प्रत्येक म्हणजे ती लोककला त्यांनी जी दाखवली आहे ज्या प्रकारे, आणि लोकवाद्य ज्या प्रकारे दाखवले ते खरंच अप्रतिम आहे सगळं. आणि तुम्ही नक्की म्हणजे नक्की एकदा पहा तो कार्यक्रम, नक्कीच सर्वांना आवडेल तो कार्यक्रम. तर बाकी आता बघूयात आपण कसं जातोय आता, कारण बस तर माहीत नाही आहे बस येते नाही येते, तर बघूयात कसं होतंय ते, सांगतोच तुम्हाला. ओई हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे.